नमस्ते मुलांनो, MyScholarPoint YouTube चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आपण पाचवीची स्कॉलरशिप परीक्षा व आठवीची स्कॉलरशिप परीक्षा, त्याचबरोबर मंथन परीक्षा याच्यासाठी बुद्धिमत्ता या विषयामधील जे काही महत्त्वाचे किंवा महत्त्वाच्या घटकाचे काही उदाहरणं आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये अभ्यासणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला. आपल्या चॅनलवर सगळ्या स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असे गणिताचे आणि बुद्धिमत्तेची उदाहरणं तुम्हाला अभ्यासायला भेटतील. चला पहिलं उदाहरण अभ्यासू आपण. काय प्रश्न आहे पहा. एक गोगलगाय 21 मीटर खोल असलेल्या तळापासून विहिरीची भिंत चढायला सुरुवात करते. एका दिवसात ती 6 मीटर वर चढते व 3 मीटर खाली घसरते. तर विहिरीच्या बाहेर येण्यास तिला किती दिवस लागतील? एक गोगलगाय आहे आणि 21 मीटर खोल असलेली विहीर आहे, त्या तळापासून वर चढण्याचा प्रयत्न करते, अशा प्रकारे उदाहरणामध्ये दिलेलं आहे. आणि ती 6 मीटर वर चढते आणि 3 मीटर परत खाली घसरते. मग तिला त्या विहिरीच्या बाहेर यायला किती वेळ लागेल? तर पहा, अशा प्रकारची विहिरीमध्ये ज्यावेळेस ती बाहेर निघण्याचा प्रयत्न करते त्यावेळेस 6 मीटर पुढे गेली की ती परत खाली 3 मीटरवर येते. म्हणजे एका दिवसात ती 6 मीटर वर चढते आणि 3 मीटर खाली येते, म्हणजे एका दिवसात फक्त ती 3च मीटर वर चढते. मग अशी तिला 21 मीटर खोल विहीर आहे. मग 21 मीटर म्हणल्यानंतर बघा इकडे बघा, 3 रोज 3 मीटरच म्हणल्यानंतर 5 दिवस जर बघितले तर 3 5 15, 3 5 15 दिवस, म्हणजे 5 दिवसामध्ये ती 15, 3 5 15 म्हणजे 5 दिवसामध्ये ती 15 मीटर वर चढते. आता 6 दिवसात म्हणल्यानंतर ती 18 मीटर वर चढते. पण एक लक्षात घ्यायचं, 5 दिवसात ती ज्यावेळेस जाईल त्यावेळेस ती 15 मीटर वर जाईल आणि नंतर 6व्या दिवशी ती काय करण, सहाव्या दिवशी ती वर गेली 6 मीटर, 6 मीटर गेली म्हणजे ऑलरेडी ती 21 मीटरवर पोहोचलेली, त्यामुळे ती खाली न घसरता ती विहिरीच्या बाहेर येईल. म्हणजे तिला बाहेर येण्यासाठी फक्त 6 दिवस लागतील, कारण 5 दिवसात ती 15 मीटर जाईल आणि 6व्या दिवशी ती 15 आणि 6 मीटर वर जाईल, म्हणजे 21 मीटर जाईल. 21 मीटर गेल्यानंतर ती बाहेर येईल, खाली घसरणार नाही. म्हणजे तिला बाहेर पडण्यासाठी 21 मीटर अंतर एवढं विहिरीची खोली आहे आणि त्याच्यातून बाहेर पडण्यासाठी तिला किती दिवस लागतील, 6 दिवस लागतील. बघा तुम्ही सरळ काय करता, एका दिवसात 3 जाती ना, मग 21 म्हणलं की 3 सत 21 असं करता. परंतु एक लक्षात घ्यायचं, ज्यावेळेस ती शेवटच्या दिवशी 6 मीटर जाणार आहे त्यावेळेस ती 6 मीटर गेल्यानंतर ती ऑलरेडी विहिरीच्या काठावर येणार आहे, त्याच्यामुळे ती तिथं बाहेर पडणार आहे. म्हणून 3 सत 21 न करता 3 6 18, म्हणजे 6 दिवसातच ती पूर्ण विहिरीच्या बाहेर येणार आहे. चला पुढचा प्रश्न बघा. एका दुकानदाराकडे रुपये 5ची काही नाणे व रुपये 2ची काही नाणी आहेत. सर्वांची एकूण किंमत रुपये 150 आहे. रुपये 5च्या नाण्यांच्या एकूण किमतीतून रुपये 2च्या नाण्यांची किंमत वजा केल्यास रुपये 50 येते. तर 5ची किती नाणी त्या दुकानदाराकडे आहेत? 5ची नाणी आणि 2ची नाणी आहेत. तर 5ची नाणी आणि 2ची नाणीची जी किंमत आहे ती 150 रुपये दोघांचे मिळून, म्हणजे 5च्या नाण्याची आणि 2च्या नाण्याची किंमत आहे 150 रुपये. आणि पुढं काय दिलेले बघा, 5च्या नाण्याची एकूण किंमत 2 रुपयाच्या नाण्याच्या किमती वजा जर केल्यास 50 रुपये येते. म्हणजेच 5चे नाण्याची किंमत 2च्या नाण्यापेक्षा 50नी जास्त आहे. म्हणजे समजा 150 रुपये दोघांची मिळून जर किंमत असेल तर त्याच्यातले 50 हे जास्त कशाचे आहेत? 5 रुपयाचे नाणे आहेत. म्हणजे 5 रुपयाचे नाणे हे आपण काढून ह्याच्यामध्ये काय दिलेलं आहे? 5 रुपयाच्या नाण्याच्या किमतीतून 2 रुपयाच्या नाण्याची किंमत वजा केल्यानंतर 50 येते. म्हणजे याचा अर्थ 50ने 5च्या नाण्याची किंमत जास्त आहे. मग आपण काय करू, 50 जास्त आहे तर त्यातले 50 काढून ह्याला जास्तीचे त्याच्यामध्ये ठेवू. राहिले किती इथं? 100 राहिले. 50 जास्तीचे ते 5 रुपयाच्या नाण्याची किंमत आहे म्हणून ते 50 काढली. राहिले किती? 100. मग 100 मधले हिचे 50 आहेत आणि हिचे 50 आहेत. म्हणजे 5 रुपयाची किती किंमत झाली तर 5 रुपयाची झाली 100 आणि 2 रुपयाची झाली 50. यांच्यामधला वजाबाकी जी केली तर किती येते? 50 येते. मग एक लक्षात द्यायचं, जी 5 रुपयाच्या नाण्याची किंमत 100 रुपये आणि 2 रुपयाच्या नाण्याची किंमत 50 रुपये. मग नाणे किती झाले? बघा, 5 रुपयाच्या नाण्याची किंमत जर 100 येत असतील तर मग असे 5 5 किती नाणे घेतले असतील? म्हणून ह्याला आपण काय करू, 5 ने भागू 20. आणि जर समजा 2चे विचारले तर 2चे किती नाणे घेतले असतील तर 25. अशा प्रकारे 5चे नाणे किती घेतले असतील 20 आणि 2 रुपयाचे नाणे किती असतील असं जर विचारलं तर 2 रुपयाचे नाणे असतील 25. पण आपल्याला या ठिकाणी विचारले 5 रुपयाचे नाणे किती असतील तर 5 रुपयाचे नाणे असतील 20. पुढचा प्रश्न बघा, नितीनने सौरभला विचारले तुझ्याकडे किती गायी आहेत? तेव्हा सौरभने सांगितले की आमच्या घरातील माणसे व गायी मिळून 38 पाय आहेत आणि गायींची व माणसांची डोकी यांची बेरीज 11 आहे. तर सौरभकडे एकूण किती गायी आहेत? तर पहा याच्यामध्ये पहा डोके दिले, डोक्यांची संख्या आणि पायांची संख्या. मग ह्याच्यावरून आपल्याला गायी आणि माणसे हे किती आहे ते काढायचं आहे. मग ह्यावेळेस काय करून घेऊ आपण, गायींची संख्या x मानू, गायींची संख्या x किंवा माणसांची संख्या x कोणते मानू शकतो, आणि माणसांची संख्या y. आता पहा गायींची संख्या x, माणसांची संख्या y. आता जेवढे गायींची संख्या तेवढे त्यांचे डोके, जेवढे माणसांची संख्या तेवढे त्यांचे डोके. म्हणजे गायींची आणि माणसांची डोक्यांची संख्या म्हणजे या दोन्हींची बेरीज जर केली तर किती आहे? 11 आहे. हे झालं एक समीकरण. पहा आता दुसरं काय दिलेलं आहे पहा आपल्याला, त्यांच्या पायांची संख्या 38 आहे दोघांच्या मिळून. आता पहा गाईला किती पाय असतात, गाय आपल्याला माहिती एक्स आहेत गाई, त्याचे 4 पाय असतात म्हणून 4x झाले. अधिक माणसांचे बघा पाय 2 असतात आणि माणसांची संख्या आपण मानलेली वाय म्हणून 2y झाले. यांची बेरीज किती बघा, पायांची संख्या 38. बघा हे झालं दुसरं समीकरण. आपण हे दोन्ही समीकरण सोडून घेऊ आणि एक्स आणि वाय ची किंमत काढून घेऊ. पहिलं समीकरण आहे पहा एक्स अधिक वाय बरोबर 11 आणि दुसरं समीकरण आहे 4x अधिक 2y बरोबर 38. आता याच्यामध्ये बघा एक किंमत आपण काय करून घेऊ, वायला आपण वरच्या समीकरणाला 2 ने गुणून घेऊ, 2 ने गुणू म्हणजे वरचं समीकरण जे आहे पहिलं 1 नंबरचं त्याला 2 ने गुणून घेऊ, कारण आपल्याला त्याच्या किमती काढायच्या आहेत. म्हणून वर झालं 2x अधिक 2y बरोबर 11 दुने 22 आणि खाली आलं दुसरं समीकरण आलं, हे पहिलं समीकरण आणि दुसरं समीकरण आलं 4x अधिक 2y बरोबर 38. आता याच्यामध्ये खालचं समीकरण वजा करून टाकू. बघा वजा 2x वजा 2y अधिक 2y कटले बरोबर. आता ह्याच्यामध्ये इथं पण वजा आहे म्हणजे यांची जर वजाबाकी केली तर किती येईल बघा 6 वजा 16 वजा 2x बरोबर वजा 16 वजा वजा कटले वजा वजा अधिक झाले म्हणून x बरोबर 16 भागिले 2 म्हणजे x बरोबर आलं 8. म्हणजेच गायींची संख्या किती आली, 8 आली. आता गायींची संख्या 8 आली म्हणल्यानंतर माणसांची दोघांची मिळून 11 आहे म्हणजे माणसांची 8 आणि 3 11 म्हणजे माणसांची संख्या किती झाली, माणसांची संख्या झाली बरोबर माणसांची संख्या बरोबर 3 म्हणजे गायींची संख्या झाली 8 आणि माणसांची संख्या 3. आणि जर आपण पायांची संख्या बघितली तर गायींची संख्या 8 म्हणल्यावर पायांची संख्या 8 चौक 32 आली आणि माणसांच्या पायांची संख्या 6 आली, 32 आणि 6 38. म्हणजे अशा प्रकारे हे आपल्याला विचारले काय तर सौरभकडे एकूण किती गायी असाव्यात, तर सौरभकडे एकूण 8 गायी असाव्यात.
बघा.
16 खांबांमधील अंतर 480 मीटर आहे. सर्व खांब समान अंतरावर आहेत, तर पाचव्या व नवव्या खांबामधील अंतर किती? 16 खांब लावलेले आहेत आणि त्याच्यामधलं अंतर दिलेले बघा 480 आणि आपल्याला विचारले पाचव्या आणि नवव्या खांबामधलं अंतर किती. 16 खांबामधलं अंतर दिलेले 480. एक लक्षात घ्यायचं, ज्यावेळेस अशा खांबामधलं अंतर असतं त्यावेळेस सुरुवातीचा जो खांब असतो 16 खांबामधलं म्हणल्यानंतर 15 खांबामध्येच अंतर असतं, सुरुवातीच्या खांबामध्ये अंतर नसतं कारण सुरुवातीला तो खांब लावलेला असतो. म्हणजे 480 मीटर जे अंतर आहे ते फक्त 15 ह्या पहिला खांब सोडून म्हणजे जे मधले 15 भाग आहेत त्याच्यामधलं अंतर असतं. मग एक भाग म्हणजे किती होईल म्हणून 15 ने ह्याला भाग 40 उरले 3, 15 दोन्ही 30 म्हणजे दोन खांबामधलं अंतर किती झालेले बघा 32 मीटर. 16 खांबामधलं जरी अंतर दिलेलं असलं तरी सुरुवातीचा जो खांब असतो त्याच्यामध्ये अंतर नसतं, म्हणजे राहिलेले फक्त 15 खांबामध्येच तेवढं अंतर असतं आणि मग 16 खांबामध्ये 15 भाग एवढं अंतर पडत असतं. मग ते एक भाग म्हणजे किती होईल, ते एक भाग म्हणजे 32. मग अशा प्रकारे आपल्याला पाचव्या आणि नवव्या खांबामधलं, मग पाचव्या म्हणल्यानंतर आपल्याला काय करावं, 5 आणि 6 मधला एक भाग, 6 आणि 7 मधला 2, 7 आणि 8 मधला 3 आणि 8 आणि 9 मधला 4, म्हणजे पाचव्यापासून 6, 7, 8 आणि 9 असे 4 भाग होते. मग किती अंतर होईल म्हणून 32 गुणिले 4 करू आपण.
4 2 8 आणि 4 3 12, 128 मीटर अंतर तेवढं होईल. कोणत्या खांबामधलं? तर पाचव्या व नवव्या खांबामधलं अंतर येईल 128. कारण लक्षात आलं का, पण 16 खांब असले तरी 16 खांब म्हणजे 16च्या पुढचे जे खांब आहेत त्याच्यामध्ये अंतर असतं, असे 15 वेळेस अंतर असतं, 15 भाग असतात म्हणून 15ने त्याला भागायचं. म्हणजे एका दोन खांबामधलं अंतर किती झालेलं असतं? 32. मग अशा प्रकारे पाचव्या आणि नवव्या खांबामध्ये किती अंतर आहे? 4 आहे, म्हणून 4ने त्याला गुणलं. प्रश्न बघा, 75 विद्यार्थ्यांच्या एका वर्गामध्ये गणित व विज्ञान या दोन्ही विषयांमध्ये फक्त 10 विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. गणित विषयात एकूण 35 विद्यार्थी उत्तीर्ण झाले तर एकूण 25 विद्यार्थी विज्ञान विषयात उत्तीर्ण झाले. यावरून किती विद्यार्थी दोन्ही विषयात अनुत्तीर्ण झाले? टोटल 75 मुलांचा वर्ग आहे, त्या वर्गामध्ये दोन्ही विषयांचे गणितामध्ये पण आणि विज्ञानामध्ये पण असे 10 मुलं फक्त उत्तीर्ण झालेले आहेत, 10 विद्यार्थी. मग गणित विषयामध्ये 35 झालेले आहेत आणि विज्ञान विषयात 25 विद्यार्थी उत्तीर्ण झालेले आहेत. तर अनुत्तीर्ण विचारले. मग एक लक्षात घ्यायचं की दोन्ही विषयांमध्ये दोन्ही विषयात किती उत्तीर्ण झालेत पहा, दोन्ही विषयात 10 उत्तीर्ण झालेले आहेत, दोन्ही विषयात 10 उत्तीर्ण. मग गणितात किती उत्तीर्ण झालेले आहेत पहा, गणितात फक्त गणितात. मग एक लक्षात घ्या, गणितामध्ये किती विद्यार्थी उत्तीर्ण झालेले आहेत? 35. 35 मधले जे आहेत ते 10 आहेत, ते विज्ञानमध्ये सुद्धा उत्तीर्ण झालेले आहेत. म्हणजे 35 मधून आपल्याला 10 काढून टाकावे लागतील. कशामुळे काढून टाकायचे 35 मधून 10? कारण हे जे 35 विद्यार्थी आहेत गणितात उत्तीर्ण झालेले, तर त्याच्यामधले जे 10 विद्यार्थी आहेत तर ते विज्ञान विषयात सुद्धा उत्तीर्ण झालेले आहेत. मग ते 10 काढून टाकायचे. म्हणजे गणितामध्ये उत्तीर्ण झालेले किती झालेले? फक्त गणित विषयामध्ये 25 विद्यार्थी उत्तीर्ण झालेले आहेत. आता विज्ञानामध्ये बघा, आता विज्ञान विषयामध्ये किती उत्तीर्ण झालेले आहेत असं म्हटलेले 25 विद्यार्थी, पण त्याच्यातले जे 10 आहेत ते 10 उत्तीर्ण दोन्ही विषयामध्ये उत्तीर्ण झालेले आहेत. त्याच्यातले जे 10 आहेत ते गणितात पण उत्तीर्ण आहेत, विज्ञानामध्ये, म्हणजे ते 10 काढून टाकले, राहिले किती? 15. अशा प्रकारे 15 विद्यार्थी फक्त विज्ञानमध्ये उत्तीर्ण झालेले आहेत. आता बघा गणितामध्ये किती उत्तीर्ण आहेत? गणितात आहे 25, विज्ञानमध्ये 15 आणि दोन्ही विषयामध्ये उत्तीर्ण दोन्ही विषयामध्ये 10. यांची बेरीज करायची, सगळे मिळून किती झाले बघा, हे झाले 40 आणि 50. म्हणजे दोन्ही विषयात किती उत्तीर्ण आहेत? 50 उत्तीर्ण आहेत दोन्ही विषयात. मग आपल्याला विचारले काय? अनुत्तीर्ण किती विचारले? टोटल संख्या किती? 75. 75 मधून उत्तीर्ण झालेले काढून टाकू, म्हणजे 75 मधून 50 उत्तीर्ण ते काढून टाकले, राहिले 25. 25 एवढे संख्या किती काय झालेले ते अनुत्तीर्ण झालेले आहेत बघा किती? 25.
3, 33, 333, 3333 या क्रमाने पहिल्या 9 संख्या घेऊन बेरीज केल्यास दशकस्थानी कोणता अंक येईल? अशाच क्रमाने म्हणजे 3 3 म्हणजे पहिल्यांदा एकच अंकी 3 घ्यायचं, पुन्हा 2 अंकी 3, पुन्हा 3 अंकी 3, परत पुन्हा 4 अंकी 3 आणि परत पुन्हा 3 हा 5 वेळा, 6 वेळा, 7 वेळा असं 9 वेळा जर घेऊन बेरीज केली तर दशकस्थानी कोणते येईल? आता प्रत्यक्ष मांडून बेरीज करायची गरज नाही. बघा इथं पहिल्यांदा एकक स्थानी 3 असलेल्या किती संख्या आहेत? त्या 9, म्हणून 9 त्रिक 27 येतील. 27ला बघा बेरीज करताना एक लक्षात घ्यायचं, पूर्ण संख्या 9 येत, 9 म्हणल्यावर एकक स्थानी 3 असलेल्या 9 संख्या आहेत, मग 9 त्रिक 27ला 7 असा हातचे आले 2. आता एक संख्या कमी होईल कारण तो एकक स्थानीच होता, ते आता दशकस्थानची बेरीज करताना 8च संख्या राहतील, म्हणजे 3 8 24, 24 मध्ये 2 मिसळायचे, किती आले 26, 26ला 6चा हातचे आले 2. आपल्याला फक्त दशकस्थानचा विचारलेला आहे, म्हणून दशकस्थानचा कोणता अंक येईल तर दशकस्थानचा 6 अंक येईल. काय करायचं, प्रत्येक संख्या मांडून बेरीज करायची नाही, 9 संख्या आहेत ना, मग एकक स्थानी 3 असलेल्या 9 संख्या आहेत, मग 9 त्रिक 27, 27ला 7 मांडले हातचे आले 2. आता एक संख्या संपली, राहिली 8च संख्या, कारण दशकस्थानी 3 असलेल्या 8च संख्या आहेत, मग 3 8 24, 24 आणि 2 26, 26ला 6चा. अशा प्रकारे फक्त पूर्ण बेरीज करायची गरज नाही, कारण आपल्याला फक्त विचारले दशकस्थानी कोणता अंक येईल तर दशकस्थानी येईल बघा 6.